नमस्कार मित्रांनो, कसे आहे सर्वजण? तर मी Anita Mali. आज मी खूप खुश आहे, कारण आज आम्ही चाललो होतो हिमाचलमधून महाराष्ट्राकडे आमच्या गावी. आता आम्ही हिमाचलमधून महाराष्ट्र जायचा प्रवास आमचा 3 दिवसाचा खूप मोठा प्रवास असल्यामुळे जेवण तर बनवावीच लागेल, म्हणून आम्ही चपाती, थालीपीठ आणि ही कारल्याची मस्त अशी भाजी बनवून घेतली होती. मग आम्ही काही मस्त अशा बॅगा वगैरे पण पॅक करून घेतल्या पटापटा आणि निघताना आमचा मॅक्स बघा, त्याची आमच्यासोबत येण्यासाठी किती धडपड सुरू आहे, पण सो सॅड फिलिंग, आम्ही सोबत नेणार नव्हतो त्याला, त्यामुळे त्याला तिथे सोडावं लागलं. आम्ही पालमपूरहून ट्रॅव्हल घेऊन निघालो आणि घुमारवीमध्ये नंदेच्या घरी पोचलो. तिथून त्यांनाही सोबत घेतलं, सगळ्या बॅगा गाडीवरती लोड केल्या आणि आमचा प्रवास इथून सुरू झाला. गाडीमध्ये मुलांची मस्ती तर बघा, अख्खी फॅमिली सोबत असली की प्रवासाचा आनंदच काही वेगळा असतो. आम्ही चंदीगडला पोहोचलो, पण तिथे स्टेशनचं काम सुरू असल्यामुळे लिफ्ट बंद होती. मग काय, आम्ही नवीन बिल्डिंगमधून दुसऱ्या लिफ्टने आणि एक्सलेटरने आमच्या ट्रेनपर्यंत पोहोचलो. ही आहे आमची चंदीगड यशवंतपूर एक्सप्रेस. ट्रेन रात्री 3 वाजता सुटणार होती आणि आम्हाला खूपच भूक लागली होती, पण आम्ही सर्वांनी मिळून रात्री 3 वाजता ट्रेनमध्ये बसून आमचं घरचं जेवण केलं. आता तिथून पुढचे 2 दिवस ट्रेनमध्ये आमची काय काय मजा आली आहे हे बघण्यासाठी पार्ट 2 बघायला विसरू नका. भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.